नमस्कार, मी संध्या कुलकर्णी. आज मी तुम्हाला छुंदा करून दाखवणार आहे आणि तुमचं आमच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी छुंद्याची रेसिपी दाखवत आहे. छुंद्यासाठी लागणारं साहित्य, हा मोठा बाउल भरून कैरी किसून घेतलेली आहे. 2 म्हणजे साधारण मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या होत्या, त्या धुवून साल काढून किसून घेतलेला आहे आणि मोठा अर्धा बाउल गूळ लागणार आहे. आता फोडणीसाठी साहित्य, ते 3 टेबलस्पून लागणार आहे. मोहरी 1.5 टीस्पून आणि कढीपत्त्याची पानं 20 घेतलेली आहेत आणि अर्धा टीस्पून मेथी घेतलेली आहे आणि 5 मिरच्या वाळलेल्या म्हणजे लाल मिरच्या मी बारीक करून तुकडे करून घेतले. हिंग 1 टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, मीठ 2 टेबलस्पून लागणार आहे आणि तिखट 1 टीस्पून. कढई तापल्यावर मी 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता तेल थोडंसं कडल्यावर मोहरी घालते. मोहरी तडतडलेली आहे. आता कढीपत्ता घालते. कढीपत्ता नंतर लाल मिरच्या, नंतर मेथी, नंतर हिंग, हळद. हे बघा झालेली आहे. आता कैरीचा किस, आता थोडं परतून झाल्यावर गूळ घालणार आहे. 3 ते 4 मिनटं परतलेली आहे.
आता कैरी मऊ झालेली आहे.
मी 3 ते 4 मिनटं परतलेली आहे.
मऊ झाल्यावर घातलं की कैरी मऊ झाल्यावर घातलं की कैरी छान ती मऊसर होऊन येते, नाहीतर.
छान ती मऊसर होऊन येते, नाहीतर तोंडात येते. तेव्हा आता मी गूळ घालणार आहे. तोंडात येते. तेव्हा आता मी गूळ घालणार आहे. गूळ विरघळेपर्यंत परतायचे. मीठ घालणार आहे, तिखट. आता मिरच्या घातलेल्या आहेत, लाल मिरच्या, म्हणून मी तिखट कमी घातलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मीठ तुम्ही घालू शकता आणि गोडसुद्धा तुम्हाला आवडेल तसं कमी जास्त घालू शकता गोड. आणि हे उन्हाळ्यात ना खूप छान छुंदा लागतो. उन्हाळ्यात तुम्ही येता जाता खाऊ शकाल. उन्हाळ्यात लोणचं, कैरीचं लोणचं, चटणी, छुंदा, कायरस असे वेगवेगळे प्रकार तुम्ही करून खाऊ शकता. हा गूळ खाली लागेल त्यामुळे परतत राहा. हे बघा आता विरघळत आलेलं आहे.
अजून एक ह्याला अजून 3-4 मिनटं तरी लागतील गूळ विरघळेपर्यंत. आता विरघळायला लागला आहे. हे बघा, आता झालेलं आहे आणि रंग पण किती सुंदर आला आहे. आता ह्यात मी जिरे पावडर घालते, साधारण एक छोटा चमचा. हे बघा, आपला छुंदा झालेला आहे. तिखट, आंबट, गोड, इतकी सुंदर चव लागते ना. आता मी गॅस बंद करते आणि बाउलमध्ये काढून घेते. नंतर तो घट्ट होतो, त्यामुळे थोडं पातळ असतानाच काढायला हवं आहे. आता ह्याची चव बघूयात. थंड झाल्यावर, थंड झालेलं आहे. वाह, खूप सुंदर चव आली. ही रेसिपी करून बघा. आवडलं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा आम्हाला परत, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी बघता येईल. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा बरं का. आणि आम्हाला सबस्क्राईब करून प्रोत्साहन द्या. धन्यवाद.